सादर होत आहे भीमगीत. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस भीमजयंती एकशे तेहतीसवी जयंतीच्या निमित्ताने स्वयंरचनाबद्ध गायन आणि संगीत दिलेले माझ्या भीमा करतो वंदना तुझ्याच या कार्यगुणा। भीमा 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 माझ्या भीमा करतो वंदना, माझ्या भीमा करतो वंदना, माझ्या भीमा करतो वंदना, तुझ्याच या कार्यगुणा नमितो तुझला गौतम भीमा, नमितो तुझला गौतम भीमा, माझ्या भीमा करतो तुला वंदना, माझ्या भीमा करतो तुला वंदना, तुझ्याच या कार्यगुणा कार्यगुणा माझ्या भीमा करतो तुला वंदना। दीनदलितांना स्वय घेऊनिया समता बंधुता स्वातंत्र्य मार्ग देऊनिया, दीनदलितांना स्वय घेऊनिया समता बंधुता स्वातंत्र्य मार्ग देऊनिया, दिला जनाधार दिला जनाधार, माझ्या भीमा करतो तुला वंदना, तुझ्याच या कार्यगुणा नमितो तुझला गौतम भीमा, माझ्या भीमा करतो तुला वंदना, तुझ्याच या कार्यगुणा माझ्या भीमा करतो तुला वंदना। दया करुणा शांती उपासना हा हा दया करुणा शांती उपासना घेऊन अंगी करीती समाज जागृती, करीती समाज जागृती। माझ्या भीमा करतो तुला वंदना, तुझ्याच या कार्यागुणा नमितो तुझला गौतम भीमा। माझ्या भीमा करतो तुला वंदना, माझ्या भीमा करतो तुला वंदना। पंचशील हे तत्व प्रभावे, पंचशील हे तत्व प्रभावे, जीवन पुले सार्थक करीती, जीवन पुले सार्थक करती। करुणी विश्वाचे उद्धार, करुणी विश्वाचे उद्धार, माझ्या भीमा करतो तुला वंदना। तुझ्याच या कार्यगुणा नमितो तुझला गौतम भीमा। माझ्या भीमा करतो तुला वंदना, माझ्या भीमा करतो तुला वंदना। तुझ्याच या कार्यागुणा नमितो तुझला गौतम भीमा। माझ्या भीमा करतो तुला वंदना। भीमा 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 माझ्या भीमा करतो तुला वंदना। तुझ्याच या कार्यगुणा नमितो तुझला गौतम भीमा। माझ्या भीमा करतो तुला वंदना, माझ्या भीमा करतो तुला वंदना, तुला वंदना, तुला वंदना।